नमस्कार, मी प्रांजल, Pranjals Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पालेभाज्यांचे तेच तेच प्रकार खाऊन जर कंटाळला असेल तर थोडी चटपटीत झणझणीत अशी ढाबा स्टाईल लसूणी पालक नक्की करून बघा. जर तुम्ही माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा. ढाबा स्टाईल लसूणी पालक बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा चेक करू शकता. इथे एका भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घेतले. ह्या पाण्यामध्ये आपल्याला पालक शिजवून घ्यायचे. इथे एक मोठी जुडी पालकाची वापरले. पालकाचे कोवळे देठही घेतले, त्यामुळे ग्रेव्हीला मस्त घट्टसर अशी कन्सिस्टन्सी येईल. दहा मिनिटं मध्यम आचेवर हे पालक शिजवून घ्यायचं आहे. पालक शिजवण्याच्या आधी मी पालक नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एकदा मध्यम आचेवर दहा मिनिटं हे पालक शिजवून घेऊया. पालक मध्यम आचेवर दहा मिनिटं शिजवून झाला की त्याला आपण गाळून घेऊयात. पाणी आणि पालक सेपरेट करून घ्यायचं आहे. आता हे पालक गार पाण्याने एकदा धुवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, पालकचा जो हिरवा रंग आहे तो बराच वेळ टिकून राहील, त्यामुळे ग्रेव्ही खूप सुंदर दिसेल. आता हे पालक आपल्याला दोन भागामध्ये समांतर विभागून घ्यायचे आहे. अर्धा पालक आपल्याला मिक्सरमधून प्युरी करून घ्यायचे आणि अर्धा पालक व्यवस्थित बारीक कापून घ्यायचा आहे. त्यामुळे तो कापलेला पालक दाताखाली येईल आणि ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी मस्त राहील. आता इथे पॅनमध्ये दोन चमचे तेल, फोडणीची वेळ झालेली आहे. तेल थोडंसं तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे. जिरं मस्त फुललं पाहिजे, ते करपलं नाही पाहिजे, त्यामुळे फोडणीची चव बिघडेल. जिरं थोडं फुललं की त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग, एका हिरवा मिरचीचे तुकडे, थोडीशी मिरची तडतडली पाहिजे तेलामध्ये. मी ते तेलाचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तूप, बटर किंवा वनस्पती डालडा सुद्धा वापरू शकता.
थोडीशी मिरची तडतडली की अर्थातच त्याच्यामध्ये लसूणच्या दहा ते बारा पाकळ्या बारीक चिरून घेतल्या. तुम्हाला हवं असेल तर लसूण तुम्ही टेचून वापरू शकता किंवा लसणाची पेस्टही वापरू शकता, पण लसूण इथे बारीक चिरल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान येतो, दाताखाली लसूण येतो. एक दोन मिनटं लसूण गुलाबी झाला की ह्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा दोन मिनटं तेलावर गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. इथे कांदा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता अर्थातच सुके मसाले, यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे किचन किंग मसाला वापरू शकता. एखाद मिनिटभर सुके मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, त्यामुळे त्यांचा फ्लेवर जो आहे तो रिलीज होईल. आता यानंतर आपण मिक्सरमधून जी बारीक प्युरी काढून घेतलेली आहे पालकाची ती टाकूया आणि एखाद मिनिटभर व्यवस्थित मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये एक छोटासा मध्यम आकाराचा बटाटा छेलून त्याचे बारीक तुकडे करून घेतले. जो अर्धा पालक आपण प्युरी बनवलेली आणि अर्धा चिरून ठेवलेला आहे जो पालक, तोही आपण इथे टाकणार आहोत. तुम्हाला बटाटा नसेल वापरायचा तर तुम्ही मक्याचे दाणेही वापरू शकता. आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले, पालक प्युरी, बटाटा एकजीव करून घ्यायचे. ढाबा स्टाईल असल्यामुळे अर्थातच एक चमचा बेसन. आता बेसन आणि ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सतत ढवळत राहायचे. गॅस मध्यम आचेवर ठेवा. बेसनाच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत ह्याची काळजी घ्या आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचे. बेसनाचा जो कच्चेपणा आहे तो निघाला पाहिजे. त्यासाठी मी पाच मिनिटं झाकण लावून हे शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे बेसनचा कच्चेपणा थोडा दूर होतो. आता ह्याची ग्रेव्ही बनवायची आहे, त्यामुळे याच्यामध्ये पाणी ओतूयात. आता हे पाणी मी इथे अडीच वाटी पाणी वापरले आहे. तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्टसर ग्रेव्ही आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण या ग्रेव्हीसाठी अडीच वाटी पाणी पुरेसं आहे.
एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून मध्यम गॅसवर दहा मिनिटे ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही शिजलेली आहे, मस्त उकळी आलेली आहे. आता अर्धा तास चवीनुसार मीठ आणि एखाद वेळेस मस्त ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बेसनाच्या ऐवजी शेंगदाण्याचा कुटही वापरू शकता, आवडीनुसार आहे, पण थोडासा चवीमध्ये फरक पडेल शेंगदाण्याचं कूट टाकलं तर. आता अर्थातच तडकाची वेळ आहे, तर एक चमचा तूप गरम करून घेतले आहे फोडणीच्या पळीमध्ये. त्यामध्ये पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या, एक सुकी बेडगी मिरची घेतली आणि एकदा व्यवस्थित वरखाली करून घ्यायचे. हलकासा गुलाबी रंग लसणाला आला पाहिजे. अर्धा चमचा लाल तिखट, त्यामुळे जे आपण तर्री टाकणार आहोत त्यामुळे ग्रेव्हीला सुंदर रंग येतो. एकदा वरखाली करून घ्यायचे. तूप तापल्यानंतर गॅस बंद केला तरी चालेल. आता या पालकाच्या ग्रेव्हीमध्ये आपण ही वरतून तुपाची फोडणी टाकूया. तर ढाबा स्टाईल चटपटीत झणझणीत अशी लसूणी पालक रेडी आहे. तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, नानसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. तुम्ही आम्हाला Pranjals Recipe Gmail, Facebook, Insta आणि ट्विटरवर भेट देऊ शकता. सबस्क्राईब करा.